समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली येथे दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष व दलित नेते उत्तम मोहिते यांच्या हत्येप्रकरणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक केदार यांनी गंभीर आरोप केले आहेत. ही हत्या अचानक किंवा वैयक्तिक वैरातून झालेली नसून ही पूर्वनियोजित व सुपारी घेऊन केलेली राजकीय हत्या असल्याचा त्यांचा आरोप आहे. महानगरपालिका निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना उत्तम मोहिते नगरसेवक पदासाठी तयारीत होते. दलित नेते राजकारणात येऊ नयेत म्हणूनच त्यांची हत्या करण्यात आली असावी, असा थेट आरोप दीपक केदार यांनी पत्रकार परिषदेत केला. त्यांनी पुढे सांगितले की अंमली पदार्थांविरोधात पोलिसांची भूमिका शून्य आहे. दलित चळवळ धोक्यात आहे आणि दलित नेत्यांच्याच हत्या होत आहेत, ही गांभीर्याची बाब आहे, असे सांगून शासनाने उत्तम मोहिते यांच्या कुटुंबाला 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत करावी, तसेच कुटुंबातील एका व्यक्तीस सरकारी नोकरीमध्ये सहभागी करून घ्यावे, अशी मागणीही दीपक केदार यांनी केली आहे. उत्तम मोहिते यांच्या हत्येनंतर प्रशासनाने नेमकी काय कारवाई केली आणि जनतेला काय अपेक्षा आहे, याबाबत सांगली येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दीपक केदार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक महेंद्र भाऊ चंडाळे, मुस्लिम नेते आसिफ बावा, नगरसेवक योगेंद्र थोरात, टिपू पटवेगार, संतोष पाटील, प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, पिल्लू वारे, कुलदीप वारे, रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे विशाल तिरमारे, अविनाश काळीबाग, यश ऐवळे, शीतल मोरे यांच्यासह दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दलित महासंघाचे दलित नेते उत्तम मोहिते हे एक लढवा आणि जहाल व्यक्तिमत्व होते. त्यांनी अनेक आंदोलनं केले, जवळपास हजाराच्या वर आंदोलनं केलेले आहेत. वेगवेगळे आंदोलन करणे ही त्यांची ओळख होती. झोपडपट्टी धारक असतील, गोरगरीब असतील, दलित असतील, बहुजन असतील, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे. त्यामुळे या काळादरम्यान प्रशासन आणि यंत्रणा आणि राज्य सरकार यांच्या विरोधात वेळोवेळी त्यांनी शत्रुत्व या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आज त्यांचं एक निर्घृण हत्याकांड या ठिकाणी झालेलं आहे. ही गंभीर बाब आहे, अतिशय धक्कादायक आहे की ज्यांनी हत्याकांड घडून आणलं ते या ठिकाणी घाबरताना दिसत नाहीत आणि कुठंतरी त्यांच्या छातीमध्ये एक असा राऊंडेड होल करून त्याच्यावरती उड्या मारून एक पंपिंग करून त्या ठिकाणी माणूस मेलाच पाहिजे अशा पद्धतीचं ते हत्याकांड झालेलं आहे. त्याच्यामुळे ही सुपारी आहे का? आरोपीचे VDR CDR कुठे आहेत? त्या ठिकाणी याच्यात SIT CIDची मागणी आम्ही करतोय.
त्या CCTV फुटेजमध्ये अनेक महिला सुद्धा दोन दिसत आहेत, त्यांच्यावर काय कारवाई केली हा प्रश्न सुद्धा आम्ही विचारतोय. त्यानंतर या कुटुंबाला त्यांच्या पुतण्यावरती हल्ला झाला, त्याला पोलीस संरक्षण सुद्धा दिलं पाहिजे. या कुटुंबातल्या एका सदस्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्या ठिकाणी जी तरतूद आहे शासकीय नोकरी दिली पाहिजे, 1 कोटीची मदत सुद्धा सरकारने केली पाहिजे. आणि दुर्दैवाने सांगावं वाटतंय की पालकमंत्री, आमदार, खासदार कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या लढणाऱ्या कार्यकर्त्याची अद्याप भेटसुद्धा घेतलेली नाही. या शहरामध्ये गांजा आणि गोळ्या या माध्यमातून अल्पवयीन तरुण मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या दिशेने जात आहेत. सुपारी किलर, कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी कोणा बनवा निघाले, माणसं मारायला निघालेत, तर याच्यावरती आवर घालणार आहेत की नाही हा प्रश्नसुद्धा मी गृहमंत्र्याला विचारतोय. एकंदरीत राज्यातला कायदा व सुव्यवस्था इतका गंभीर झाला आहे की फक्त सांगलीमध्ये या 11 महिन्यात जवळपास 59 ते 60 हत्याकांड झालेले आहेत. हे अतिशय गंभीर आहे की 11 महिन्यात 60 हत्याकांड होत असतील तर हे शहर किती धोक्यात आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि या ठिकाणी SIT CIDच्या माध्यमातून चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीवरती कठोर कारवाई करावी अशी सुद्धा या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. जर का या 4 दिवसाच्या आत याच्या मागचे सगळे सखोल चौकशी करून कोण कोण एलिमेंट्स आहेत त्या जर काढल्या नाहीत, त्या ठिकाणी इथले अवैध धंदे जर बंद केले नाहीत, संबंधित असलेले पोलीस अधिकारी जर निलंबित केले नाहीत, या ठिकाणी पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्यायाची भूमिका जर या ठिकाणी झाली नाही तर मात्र 4 दिवसात सर्व पक्षीय आंबेडकरी जनतेचा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. हा मुद्दा आम्ही राज्यव्यापी करणार आहेत. उत्तम मोहितेवरील हा हल्ला हा फक्त एका व्यक्तीवरला हल्ला नाही तर हा समग्र दलित चळवळ आणि आंबेडकरी चळवळीवरील हल्ला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि ते अस्तित्व वाचवण्यासाठी आम्ही राज्यव्यापी या ठिकाणी लढा देणार आहेत. सांगली जिल्ह्यात प्रस्थापितांच्या कोणताचा बळी जाताना आम्हाला दिसत नाही. आंबेडकरी नेत्यांचा आणि इथल्या गोरगरिबांसाठी लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा बळी जाताना सातत्याने दिसतोय. निवडणुकीच्या तोंडावर झालेलं हे हत्याकांड याला मी राजकीय हत्या आहे असं समजतो आणि राजकीय हत्येच्या दिशेने पोलिसांनी तपास करावा अशी सुद्धा मागणी करतो. पहिल्या दिवसापासून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणून आम्ही मागणी करतोय की तुम्ही मुळशी पॅटर्नचा डायलॉग लावून उत्तम मोहितेचं प्रकरण संपू शकत नाहीत.
हा मुळशी पॅटर्नचा डायलॉग दिशाभूल करणारा डायलॉग आहे. वाढदिवस होता, लोक आले आणि हल्ला करून गेले, एवढ्या पुरतं मर्यादित नाही. सगळे आरोपी धरले, प्रकरण संपलं, एवढ्या पुरतं मर्यादित नाही. हे बळ आलं कुठून? चेहऱ्यावर भयभीत कुणी नाहीत. त्या ठिकाणी असणारं छातीवर उड्या मारू मारू मारायला लागलेत. माणूस मेलाय का नाही हे कन्फर्म करायला लागलेत. हे एवढं सोपं वाटलं? हे कुणासाठी करतायत काम, याचा शोध लागला पाहिजे. हा तपास संपलेला नाही. आता जे सांगितलं की VDR CDR सगळे पाळेमुळं समोर मांडले पाहिजेत आणि स्वतः गृहमंत्र्यांनी निवेदन केलं पाहिजे. मातंग समाजाचं मतदान लागतं, मातंग समाजाचं वज्रमुठीत हिंदुत्व म्हणून म्हणता आणि मातंग समाजाचा नेता मारलाय तर पालकमंत्री सुद्धा भेटायला येत नाही. त्यांच्या कुटुंबामध्ये एक लहान लेकरू आहे, त्यांना त्याच्या डोक्यावर हात फिरवा वाटत नाही. हे गंभीर आहे. आज राहिलेल्या माणसांनी सुद्धा आत्महत्या करायची का? हे चालणार नाही. हे अतिशय सुनियोजितपणे पहिल्या दिवसापासून प्रकरण संपवण्याचं षडयंत्र आम्हाला एकंदरीत दिसतंय. त्याच्यामुळे पोलिसांनी स्टेटमेंट असे करू नयेत, सखोल चौकशी करावी, प्रकरण संपू देऊ नये. जोपर्यंत प्रकरण बाहेर येत नाही तोपर्यंत आमचा या ठिकाणी लढा सुरू राहणार आहे. कायम आम्ही एक मोठ्या वकिलाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ताकद उभी करणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.